महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
बार्टी कमी पडत असेल तर आर्टी स्थापन करण्याचा धोरणात्मक निर्णय हा शासनाचा आहे आणि तो शासनाने जरूर घ्यावा, असं मत बार्टी विभाग प्रमुख सत्येंद्रनाथ चव्हाण यांनी व्यक्त केलं आहे. रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी देवा भालके, पुणे.
या महाराष्ट्रात पहिल्यांदा स्थापना बार्टीची झाली आणि बार्टीच्या स्थापनेनंतर सारथी आली, महाज्योती आली. मग बार्टी कमी पडत असती तर त्याच्या अगोदरच ह्याचं ॲनालिसिस झालं असतं, पण तसं झालं नाही. आणि बार्टीचे जे सक्सेस रेट आहेत M P S C U P S सीमधले, त्या M P S C U P S सीच्या अर्ज करण्याच्या प्रक्रियेपासून ते निवड होण्याच्या प्रक्रियेपर्यंत बार्टीचा रोल राहतो काय? त्याची निवड प्रक्रियेमध्ये जात लिहिली जाते काय? ज्यांचे अर्ज असतील, ज्यांची गुणवत्ता असेल, ज्यांचा अभ्यास असेल. आज म्हणून तुम्हाला एक छोटंसं उदाहरण द्यावंसं वाटतं की भारतात सर्वात जास्त साक्षरतेचं प्रमाण हे बौद्धांचं आहे. मग बौद्धांचं साक्षरतेचं प्रमाण जास्त का जास्त जर असेल तर त्यांचे विद्यार्थी जास्त असणं साहजिक आहे. आणि बार्टी जर कमी पडत असेल तर आर्टी करावी की काय, हा संपूर्णपणे शासनाचा धोरणात्मक निर्णय आहे आणि तो जरूर घ्यावा. जर एकोणसाठ जातीपैकी कुठल्या जातींचा विकास होत नसेल तर त्यांनी त्यांच्याबद्दलचं मला भाष्य करण्याचं कुठलं कारण नाही.
काय वाटतं एक एकंदरीत काय वाटतं, आर्टिस्ट स्थापन व्हावी?
सर्वांना जस्टिस मिळावा, त्याच्याबद्दल मी भाष्य करू शकत नाही. कारण शेड्यूल कास्टमध्ये मी पाहतो महाराष्ट्रामध्ये या दोन तीन जे जाती आहेत त्या प्रामुख्याने आपल्याला या दोन तीन जातींचा सहभाग दिसतो. मी तर म्हणेल पन्नासच्या पुढच्या जातींची नावंसुद्धा आम्हाला बार्टीला सांगता येणार नाहीत किंवा कुठल्या अधिकाऱ्याला सांगता येत नाहीत.
हो,
मग त्यांच्या विकासावर आपण कधी बोलणार?
बरोबर.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.